त्यांनी दिली. पाण्याचं दुर्भिक्ष होतं, ते दुर्भिक्ष होऊ नये, पाणी मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी आईस तुपाची योजना आणली. काल परवापर्यंत जे मोदींची स्तुती करत होते, पण त्यांनी आंदोलन सुरू केलं का? न्याय हक्कासाठी. लेह लडाखला न्याय हक्क मिळालाच पाहिजे. न्याय हक्क ही लोकशाहीतली मूलभूत गरज आहे आणि न्याय हक्कासाठी त्यांनी लढाई करत होते, करतायत, उपोषण चालू ठेवलं होतं, पण सरकार ढुंकून बघायला तयार नाही. मग पेटले सगळे, काय त्याला आता जेनझी जसं नेपाळमध्ये पेटले, लेह लडाखमध्ये रस्त्यावरती आले आणि मोदी बाबांनी त्यांना सरळ उचलून रासुकाखाली आत टाकून दिलं, जा एक वर्षाचा बाहेरच पडणार नाही. हा जनसुरक्षा कायदा, हम करे सो कायदा, तोच आपल्याला तोडून मोडून टाकायचा आहे, तोच तोडून मोडून टाकायचा आणि टाकलाच पाहिजे. कारण मोदींची स्तुती करत होते तोपर्यंत वांगचूक हे देशद्रोही नव्हते, पण त्यांच्यावरती आता आरोप ठेवलेत की तुम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन आलात, एका शिष्टमंडळात ते पाकिस्तानला गेले होते, म्हणून देशद्रोही म्हणून जर वांगचूक यांना अटक होणार असेल तर नवाज शरीफचा केक गपचूप जाऊन खाऊन येणाऱ्या मोदींना काय म्हणायचं, हा ह्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. न्याय हक्क मागणं हा या देशामध्ये देशद्रोह होतोय आणि म्हणून काही वेळेला असं वाटतं की या सगळ्या कमळाबाईंनी चिखल करून ठेवलाय. जो म्हणतोय ते तुम्हाला आता कळेल, एक एक गोष्टी मी तुम्हाला सांगेन तसं. एक तर भाजप आणि प्रशासन सरकार चालवण्याचा सुतराम संबंध नाही, दुरान्वयाने सुद्धा संबंध नाहीये. तीन वर्ष मणिपूर जळतंय. आत्ता काल परवाकडे मोदी मणिपूरमध्ये गेले, तीन वर्ष जळते मणिपूर, तिथल्या महिलांची धिंड निघते, धिंडवडे निघतात अब्रूचे. ना मोदी जायला तयार, ना दुसरे व्यापारी जायला तयार. पण एवढं करून मोदी गेले, आम्हाला असं वाटलं की मोदी काहीतरी तोडगा काढतील, ज्यांच्यावरती अत्याचार झाले त्यांना काहीतरी सांत्वन करतील. पण गेल्यानंतर त्यांचं भाषण आलं होतं, हसायचं की रडायचं. मणिपूरमध्ये गेल्यानंतर मणि मोदीजीने भाषण केलं, मणिपूर के नाम में ही मणी है. अहो ते तिकडे जाऊन कशाला बघायला पाहिजे, आम्हाला इथेही कळतं, म्हणून मराठी सक्तीची पाहिजे. मणिपूरमध्ये जाऊन तुम्हाला मणिपूरमधला मणी दिसला, पण मणिपूरच्या जनतेच्या डोळ्यातलं पाणी नाही दिसलं. तिथली जनता रडते, तिथली जनता आक्रोश करते, पण आमचे पंतप्रधान तिकडे जाऊन मणिपूर के नाम में ही मणी आहे, कशाला जाता मग तिकडे?
ही जी यांची सगळी जी वृत्ती आहे, मला असं वाटतं काही वेळेला विचार केल्यानंतर की भाजप म्हणजे आता अमिबा झालेला आहे. अमिबा म्हणजे तो एक पेशीय प्राणी असतो ना, काय जीव असतो तो, सगळ्यांना शाळेमध्ये होता अमिबा. वाटेल तसा वेडावाकडा कसाही पसरतो, जिकडे लागेल तिकडे युती करतो, झालं काम की इकडचा हात काढला तिकडे हात करतो, तिकडचा, पण एक पेशी मीच शरीरात गेलं तर पोट बिघडतं, तसे समाजात घुसले तर शांती नाहीशी होते. म्हणून मी त्यांना अमिबा म्हणतोय, म्हणून अमिबा म्हणतोय. आणि आमचे जे मुख्यमंत्री आहेत, हे मुख्यमंत्री आम्हाला शिकवत आहेत, म्हणून मी बातमी घेऊन आलोय. इंडिया टुडेचं, इंडिया टुडेने सर्वे केला एक, तुमच्यापर्यंत आलाय? इंडिया टुडेने एक सर्वे केला की most popular C M across India. आता गेल्या दोन तीन महिन्यातला सर्वे आहे, म्हणून मी ते त्याचं कागदच घेऊन आलेलो आहे. आपल्या वेळेला पहिल्या पाचामध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येत होता. माझं कर्तृत्व नव्हतं, हे तुमचं सहाय्य होतं, महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक होतं ते, माझं नव्हतं. पण आज जो हा सर्वे झालेला आहे, आलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पॉप्युलर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी नंबर एक, दोन ममता, तीन चंद्रबाबू, चार नितीश कुमार, त्याच्यानंतर स्टॅलिन, नंतर काय ते पिनारवी विजयन, मग रेवंता रेड्डी, मोहन यादव, हेमंता विश्वकर्मा शर्मा आणि दहाव्या ह्याच्यावरती आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नशीब दहावे नाही तर फडणवीस म्हणून विसावे आले असते. अहो येणार कसे? सगळी बजवतपुरी करून ठेवलेली आहे. काय केलं काय तुम्ही आजपर्यंत? आज सुद्धा बातमी आली की कुठल्या एका अधिकारी